भटाळी कोळसा खाण प्रकल्पग्रस्तांचा वेकोली व्यवस्थापनाला गंभीर इशारा. भटाळी कोळसा खाणीकरिता वेकोली शेतकऱ्यांची जमीन संपादित केली, मात्र शेकडो शेतकऱ्यांना अजूनपर्यंत नोकरी देण्यात आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आज 30 ऑक्टोबर रोजी चंद्रपूर क्षेत्रीय महाप्रबंधक यांच्या कार्यालयासमोर निदर्शने केली. वेकोली व्यवस्थापनाने जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्या नोकऱ्या अडवल्या. शेतकऱ्यांना मोबदला न देता वेकोलीने कोळसा खाणीचे काम सुरू केले. महाराष्ट्राच्या पुनर्वसन धोरणानुसार जोपर्यंत भूसंपादन करण्यात आलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना पूर्ण मोबदला देत नाही, तोपर्यंत प्रकल्पाचे काम करणे नियमबाह्य आहे. तरीसुद्धा वेकोली व्यवस्थापन दबावतंत्राचा वापर करून बळजबरीने कोळसा खाणीचे काम करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा आरोप आहे. आज प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी क्षेत्रीय महाप्रबंधक यांच्या कार्यालयासमोर नारेबाजी केली. नारेबाजीच्या वेळी प्रकल्पग्रस्तांनी धरलेल्या बॅनरवर स्पष्टपणे इशारा दिला की कोणीही जबरदस्तीने व बेकायदेशीररित्या कोळसा खाणीचे काम करण्याचा प्रयत्न करू नये, असा इशारा आंदोलनामध्ये उपस्थित प्रकल्पग्रस्तांनी दिला. आंदोलन झाल्यावर वेकोली व्यवस्थापनातील संबंधित अधिकाऱ्यांना तसे लेखी निवेदन देण्यात आले.